नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी शिवसेना शहर प्रमुख आणि एक सामाजिक कार्यकर्ते यांच्या सतर्कतेमुळे पन्नास लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त. भिवंडी तालुक्यातील गणेशपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंबाडी नाका येथे भिवंडी शिवसेना शहर प्रमुख श्री प्रसाद पाटील आणि आपले मानवाधिकारचे संचालक यांच्या सतर्कतेमुळे गणेशपुरी पोलिसांनी पन्नास लाख रुपयांचा अवैध गुटखा वाहतूक करणारी आयशर गाडीसह गुटख्याच्या ब्याऐंशी गोण्या जप्त करून चालकाला अटक केली आहे. काही समाजसेवक व भिवंडी शिवसेना शहर प्रमुख प्रसाद पाटील आपल्या कार्यकर्त्यांना सदर वाहनच्या चुकीच्या हालचालीवरून त्यांना संशय आला की सदर गाडीत जनावरे कत्तलीसाठी नेत असावीत म्हणून त्यांनी सदर वाहनाचा पाठलाग करून अंबाडी नाका येथे सदर गाडी थांबवली आणि तोपर्यंत तेथे एकशे बारा नंबरवर कॉल करून तक्रार केल्यावर गणेशपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उमेश रोठे हे आपल्या कर्मचाऱ्यांच्या सोबत तिथे आले असता त्यांनी वाहनाची तपासणी केली असता त्यात अवैध गुटख्याच्या कित्येक गोणी आढळून आल्या. त्यावर त्यांनी लागलीच पोलीस ठाणे प्रभारी धर्मराज सोनके यांना कळवून ते तिथे उपस्थित राहून गणेशपुरी पोलीस ठाण्यात सदर वाहन क्रमांक एम एच शून्य पाच डी के पंचावन्नशे तीन ही आयशर गाडी आणि त्यात सुमारे ब्याऐंशी गोण्यात असणारा जवळपास पन्नास लाख रुपये किंमतीचा अवैध गुटखा जप्त करून वाहन चालक मोहम्मद सलमान लटननसीम अहमद राकुर्ला, मुंबई यास विविध कलमाद्वारे अटक करून दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर केले असता त्यास सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर प्रकरणी अधिक तपास गणेशपुरी पोलीस करीत आहेत. वार्ताहर पालघर जिल्हा ब्युरो प्रणय पाटीलच्या जोडीला किरण दुपारे, wada ब्युरोची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.